Two three start.
नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मराठीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. कधी कधी ना आपल्याला खूप बेसिक बेसिक प्रश्न पडतात. उदाहरण, कुणीही आपण जेव्हा फोर व्हीलर विकत घेतो त्यावेळेला वेगवेगळे एलिमेंट्स असतात. तुमचं बजेट असतं, बरेच जण तर मायलेजचा विचार करतात, गाडी 3-4 वर्षांनी बदलायची असेल तर तिला रिसेल व्हॅल्यू येईल की नाही याच्याबद्दल पण विचार करतात. हल्ली आणखीन एक विचार होतो तो म्हणजे त्या गाडीचं इंटरनॅशनल सेक्युरिटी रेटिंग काय. आता टाटाची जी नेक्सॉन आहे ना, त्या गाडीचं इंटरनॅशनल रेटिंग 7 5 star plus आहे.
5 star plus.
तर हे श्री संतोष ढाकणे, ते मूळचे Solapur जिल्ह्यातल्या बार्शीचे रहिवासी आहेत आणि त्यांची पुण्यामध्ये
Barshi. Barshi Barshi तालुक्यात. ॲड्रॉइड इंजिनिअरिंग नावाची.
करेक्ट. आणि ते युरोपामध्ये एका जर्मन कंपनीबरोबर विंडमिलच्या जी पाती असतात त्याचं टेक ऑफ आणि त्याचं जे तंत्रज्ञान आहे त्याच्यासाठी काम करतात. ते पूर्वी सुझलॉनमध्ये होते. त्यांनी 2014पर्यंत सुझलॉनबरोबर आणि नंतर मग जर्मन कंपनीबरोबर आपलं काम सुरू केलं. आणि त्या जर्मन कंपनीने त्यांना सांगितलं की तुम्ही आता CEO लेवलला आहात, तर आता तुम्ही तुमचा बिझनेस सुरू करा, we are ready to provide financial assistance. आणि हे मला युरोपियन लोकांचं फार कौतुक वाटतं. पण सगळ्यात महत्त्वाचं, हे जे आपल्या फोर व्हीलर्सला जे सेक्युरिटी रेटिंग मिळतं त्या क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं काम आहे. ते काय काम आहे तुमचं, आधी आपल्या प्रेक्षकांना सांगा.
आता 5 स्टार रेटिंग येतं कसं? तर 5 स्टार रेटिंगचा ज्या आता भारतामध्ये विकसित झाल्या, ज्या 120च्या स्पीडच्या पुढे गाड्यांचा जर ॲक्सिडेंट झाला तर आपण जुन्या ह्याच्यात बघितलं असेल की गाड्यांचा कम्प्लिटली चुरा होतो, असं पूर्ण गाडी आतमध्येपर्यंत जाते.
हम्म. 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 हम्म.
तर हे स्ट्रेंथनिंग करण्यासाठी काय करावं लागतं, तर एक तर मोठं जाड लोखंड वापरायला लागेल गाडीच्या बॉडीमध्ये आणि ते जाड लोखंड जर वापरलं तर गाडीचं वजन वाढेल, मायलेज कमी होऊन जाईल, स्पीड कमी होऊन जाईल.
हम्म. हम्म. करेक्ट.
तर हे टेक्निकली बरोबर नाही आहे. त्यासाठी शास्त्रज्ञांनी किंवा बाकीच्या इंजिनिअरिंग, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगनी जे शोध लावला त्याचा की मेटलचे पॅरामीटर्स चेंज करायचे.
हम्म.
पॅरामीटर्स चेंज करायचे म्हणजे काय करायचं की 1 mmचं जर मेटल घेतलं आपण, लोखंडाचं मेटल घेतलं, त्यामध्ये काही बाकीचे पॅरामीटर्स ॲड करतात आणि ते शीट 900 डिग्रीला तापवलं जातं, स्ट्रेंथ वाढवतं.
हे स्ट्रेंथ वाढवतात. करेक्ट.
तर 900 डिग्रीला तापवल्यावर त्याला 6 सेकंदामध्ये थंड करायचं तो शेप देऊन. समजा दाराचा बीम आहे, त्या बीमचा प्रेस असेल, त्याला 900 डिग्रीला त्याला तापवायचं पत्र्याला आणि ते प्रेस करायचं.
वा. हम्म. हम्म.
प्रेस केलं की त्याला 6 सेकंदामध्ये थंड केलं तर त्या पत्र्याचे म्हणजे 1 mm पत्र्याचं ॲक्ट 6 mm सारखं करतं, 6 mm जाडीसारखं काम करतं ते.
सुपर.
सो म्हणजे गाडीची वजन तेवढंच राहिलं पण स्ट्रेंथ 6 पटीने वाढली.
हम्म.
मग त्याप्रमाणे गाडीचं रेटिंग ठरवलं जातं की या गाडीची स्ट्रेंथ किती आहे.
हम्म.
आता मारुतीच्या पर्टिक्युलरली काही गाड्या असतात त्या 2 स्टार 3 स्टारपर्यंतच असतात, कारण मारुती अजून हॉट फॉर्मिंग जी टेक्नॉलॉजी आहे ती वापरत नाही, ती वापरत नाही.
ओके.
तर त्याच्यामध्ये आपण काम करतो. तर हॉट फॉर्मिंग प्रेस जे आहे ती ऑटोजोत नावाची एक कंपनी, त्याच्याबरोबर आपलं कोलॅबरेशन आहे. त्यांचं कोलॅबरेशन टाटा, महिंद्रा, होंदाई या सगळ्या स्कोडा या सगळ्यांबरोबर त्यांचं कोलॅबरेशन आहे.
हं, हं.
ते हॉट फॉर्मिंग करून आपल्याकडे देतात. नुसतं शेप देऊन चालत नाही त्याला.
हं.
शेप दिल्यावर त्याचा आकार जसा पाहिजे तसा तो कट करावा लागतो.
हं.
जेव्हा ते मटेरियल हार्डनिंग होतं तेव्हा त्या पंचिंग करून, म्हणजे जसं कागद आपण पंच करतो की त्याचा तुकडा पडतो, तसं दुसऱ्या नॉर्मल ज्याला स्टार रेटिंग नसतं पत्र्याला, त्या ज्या गाड्यांना त्याचा कट करता येतो.
हं.
पण ह्याला पत्रा इतका हार्डनिंग होतं, मेटल इतकं हार्ड होतं की त्याला कुठलाही म्हणजे अगदी गोळ्या मारल्या त्याच्यावर किंवा कापायचं म्हटलं तुम्ही किंवा कटरने कापायचं म्हटलं तरी कशानेही तो कापला जाऊ शकत नाही तो पत्रा. अगदी सहज बघायचा जर असेल तो पत्रा कुठं असतो तर हायवेला तुम्हाला दिसायला लागतं.
हं.
हायवेला जे साईडनी हे केलेलं असतं, बॅरिकेडेड केलेलं असतं, ते त्या रेटिंगच्या बाहेर असतं की ते तुम्ही बघितलं असेल की जरी गाडी त्याला वाहन इतक्या स्पीडमध्ये धडकलं तरी तो नुसता वाकडा तिकडा पण होत नाही, सटक होतं.
बॅरिकेटिंग. हं. हं.
तशाच टाईपची टेक्नॉलॉजी ह्याच्यामध्ये वापरली जाते ह्याच्यामध्ये. मग हे वापरताना ज्या गाडीमध्ये जितके जास्ती पार्ट नॉर्मली पुढच्या ॲक्सिडेंट कुठून होतो, पुढून होतो समोरून, तर समोरच्या पुढचं जे बोनट असतं त्याच्यामध्ये वापरलं जातं.
हं. कसले पार्ट्स असतात ते?
हॉट फॉर्मिंग जे आता मी तुम्हाला जे सांगितलं ते की जो पत्र्याला 900 डिग्रीला तापवून त्याला थंड केल्यानंतर शेप द्यायचा आणि मग त्याला कट करायचा जसा पाहिजे.
राइट. <coughs> राइट.
दाराचा शेप आहे, दाराचा बीम आहे, तो असा असेल तर मग त्याला फर्म करून त्याला तसं कटिंग केलं जातं.
हं. हं. ग्रेट.
तर त्याला फक्त लेझरने कट करता येतं. दुसरं
सो आउटर बॉडी जी आहे आणि स्पेशली फ्रंट साईडची बॉडी ही तुम्ही सांगितलेल्या तंत्रज्ञानाच्या मटेरियलची असते.
फ्रंट मटेरियलची असते. आता जितके पार्ट जास्ती वापरत जातील, लाईक आता दाराचा बीम, जर गाडी समजा समोरून ढकली नाही, काही कारणाने अशी पलटी झाली तर ती दाबली गेली नाही पाहिजे.
पलटी झाली. हां.
आपण बऱ्याच वेळेला बघितलं असेल की ती अशी चेंबली जाते.
चेंबली जाते.
मग ती वरची जी चासी असते त्या चासीला पण हे मटेरियल वापरलं जातं, हे टाकलं जातं आणि मग ती गाडी चेंबत नाही.
हं. राइट.
मग आता जितके ह्याच्यामध्ये जसं वॉल्वो आहे, सगळ्यात सेफ्टी नॉर्म्स हायर जे असणारे जे वॉल्वो, तो वॉल्वोचं सगळ्यात हायर रेटिंग असतं.
ते वॉल्वोचीच रेटिंग हायेस्ट आहे. हं. हं.
वॉल्वो हे सगळं वापरतं सगळ्यामध्ये.
हं.
आपल्या ह्याच्यामध्ये आता खूप साऱ्या कंपन्या हे ॲड करायला लागल्यात, म्हणजे 2-3 कंपन्या जर सोडल्या तेवढ्याच फक्त येत नाही, पण पुढच्या मला वाटते काही वर्षांमध्ये ह्या पण कंपन्या सगळं वापरतील.
राइट. पण हे पत्रा सोडून आणखी काय काय मटेरियल असतं की जे ज्याच्यामुळे सिक्युरिटी नॉर्म्समध्ये तुम्हाला 5+ रेटिंग मिळते?
5+ रेटिंगचा हा तेच पत्राच हा मेन बेसिकच आहे, पण चासीस आहे ना, चासीस जर डॅमेज नाही झाली तर आता काहीच होणार नाही.
बेसिकच त्याचा. राइट.
मग दुसरं रेटिंग येतं तर आता एअरबॅग तर सगळ्यांना हे दिलं आहे, पण एअरबॅगच्या आधी तुम्हाला ॲक्सिडेंटचं जे प्रेशर आहे ते तुम्हाला जर सॉकअप करायचं असेल तर ते स्ट्रेंथ वाढवायला लागेल ते गाडीची.
हं. हं. Right. Correct, correct.
मग आता आपले हायवे आलेत, आपण 90चा स्पीड रिस्ट्रिक्ट केला आहे, पुढच्या काळामध्ये 90च्या स्पीड रिस्ट्रिक्ट करून चालणार नाही, कारण आपला देश जो आहे इकडून इकडून 4000 किलोमीटर 5000 किलोमीटर होते, तर या टोकापासून त्या टोकाला पडायचं म्हटलं तर 110 120चा स्पीड घ्या
हं. हं. 110 आणि 120. पण आत्ता आपण नॅशनल हायवेवरती 90 किलोमीटर पर आवर याच्या नुसार सिक्युरिटी रँकिंग केलेली आहे आणि ती भविष्यात वाढू शकते.
पर आवर, बरोबर वाढवू शकते.
राइट.
ती वाढवली तर मग सेफ्टी नॉर्म्स आपलं जसं आता पहिले एअरबॅगच नव्हते आपल्या गाड्यांना, आता 2 कंपल्सरी केल्या, 4 कंपल्सरी केल्या.
हं. हं.
तर तसं हे पुढच्या फ्युचरमध्ये हे वाढवावंच लागेल.
हं.
तर ॲक्सिडेंटमध्ये जे याला जीवितहानी व्हायचं जे आहे ते थोडंसं कमी कमी बऱ्यापैकी कमी झालं.
हं. राईट. आता सुझुकी सोडून देऊ आपण, पण टाटा पण थोडं सोडू आपण.
हं, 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 हं.
पण तरी टाटा इन्क्लूड करा तुम्ही. भारतातल्या कोणत्या कंपनीचं आत्ता सिक्युरिटी रँकिंग हे हाय आहे?
टाटा आणि महिंद्रा.
राईट.
भारतीय कंपन्या.
राईट.
बाहेरच्या कंपन्या तर मग
टाटातल्या कुठल्या स्पेसिफिक गाड्या? नेक्सॉनचं मी उदाहरण देतो.
नेक्सॉन चं रेटिंग चांगलं आहे.
राईट. आणखी?
महिंद्रामध्ये 700 आहे, 300 आहे.
Right. राईट.
होंडाईची एकच गाडी आहे. होंडाची एक आता चालू आहे, होंडाचा प्रोजेक्ट चालू आहे.
हं.
I think आता मारुती सुझुकीचा सेल मे बी त्याच्यामुळेच कमी झाला, पण इन फ्युचर मारुती सुझुकी त्यामध्ये येणार, यावंच लागणार.
Right. राईट.
तर हे हे जे करणारे जे आहेत त्याच्यामध्ये हे कटिंग ज्यासाठी लागतं, 3D नावाचं मशीन असतं, लेझर कटिंग, ते आपल्याकडे आहे.
हं. राईट.
आपल्याकडे अशा तीन मशीन आहेत, अजून दोन मशीन पाईपलाईनमध्ये येत आहेत.
राईट.
त्याचा लीड टाईम आहे जवळजवळ 12 महिने, म्हणजे आज ऑर्डर दिली की.
मग हे तुम्ही एक्सक्लुझिव्हली महाराष्ट्रात काम करता का तुमच्यासारखे आणखी बरेच लोक आहेत?
नाही, माझ्यासारखी एकच माणूस आहे अजून एक, आणि बाकी सगळे OEMच करतात.
You are the only one? Okay.
आणि सगळ्यात हायेस्ट मशीन आपल्याकडेच आहे.
ग्रेट. किती एम्प्लॉई तुमच्याकडे?
आत्ता त्या प्रोजेक्टवर काम करण्याजवळजवळ 70 एम्प्लॉईज आपले.
Right. And what is your turnover for that particular entity?
Particularly त्याचा एक आपलं एक 40 एक कोटीचं Turnover.
CR.
आत्ता एक वर्ष सुरू झालं, एकच वर्ष झालं आपलं सुरू करून, आणि आपण फ्युचरमध्ये त्याला अजून ॲड ऑन करतोय.
Super. हं.
ऑटोमोबाईलमध्ये प्रचंड प्रमाणात स्कोप आहे आपल्याकडे, खूप स्कोप आहे.
हं, हं. पण हे सिक्युरिटी रँकिंग आपला महत्त्वाचा विषय तो राहून जाईल.
हं,
सिक्युरिटी रँकिंगकडे हल्ली लोकं पाहायला लागली खूप सिरियसली.
हं, हं,
म्हणजे मी पण ते बघतो की 5+ असलेली गाडी कुठली आहे, हॅचबॅकमध्ये स्पेशली किंवा सेदानमध्ये वगैरे.
हं, हं,
तर ह्या क्षेत्रामध्ये आणखी असे कुठले कुठले एलिमेंट्स जोडले जातात? महिंद्राचा पर्टिक्युलर तुम्ही उल्लेख केला की ज्यामुळं ती रँकिंग वाढायला मदत होते apart from material, outer material.
हं. आता Material नंतर दुसरं काय, मेटलच तुम्हाला फक्त वाचवू शकतो, मेटल वाचवायचं.
Okay. तुम्हाला मॅक्सिमम त्याच्यावर. हां.
मग गाडी हलकायची तर कार्बोनेट वगैरे वापरायला लागेल. जसं मी प्रेसिडेंट किंवा या लेवलच्या ज्या गाड्या असतात त्यांच्या गाड्या हलक्या पण करायच्या असतात आणि मेटल पीसेस त्यांना बाकीच्या प्रोटेक्शनसाठी ते वेगळं मटेरियल वापरलं जातं परत.
हं. हं. हं.
पण हे सगळ्यात बेस्ट मटेरियल असतं ज्यांनी हार्डनिंग खूप छान होतं आणि गाडीचं वजन कमी होतं.
हं.
आता पर्टिक्युलरली आता EV येणार आहेत, सगळ्या इलेक्ट्रिक गाड्या येतात मोठ्या.
हं. हं.
इलेक्ट्रिक गाडीला सगळ्यात मोठं चॅलेंज आमच्यासाठी काय आहे की त्याचं वजन कमी करायचं गाडीचं.
करेक्ट. कारण बॅटरीमुळे ऑलरेडी वजन वाढलेलं आहे.
वजन वजन वाढते आणि त्याचं वजन कमी करायचं आहे.
हं.
वजन कमी करायचं असेल तर काय करायला लागेल, मेटलमध्ये कॉम्प्रोमाइज करून चालणार नाही.
हं.
म्हणजे आता 2 mmचा पत्रा वापरत होतो, तो अर्धा mmचा वापरला, अर्धा mmचा वापरू, मग 3 mmची स्ट्रेंथ देऊ.
हं.
तर ती 6 पट स्ट्रेंथ करण्यासाठी ही टेक्नॉलॉजी वापरायला लागेल.
सुपर. म्हणजे मॅक्सिमम टेम्परेचरला त्याला तुम्ही हॉट करा आणि आणि मेल्टच्या अगोदर जे मटेरियल, ते मटेरियल काय असतं गाडीचं बाहेरचं?
हॉट करायचं मेल्टिंगच्या अगोदर, मेल्ट अगोदरच मटेरियल पर्टिक्युलरली म्हणजे 70% MSS असतं, मॅग्नेशियम असतं, बाकीचे 3-4 वेगवेगळे कॉम्बिनेशन असतात.
हं. MS sheet.
सध्या आपण ते 100% इम्पोर्ट करायला लागतं, पण आपण तैवानवरून होतं काही इम्पोर्ट.
ओके. कुठून इम्पोर्ट करतो आपण? चायना म्हणू नका म्हणजे बस झालं.
चायनामधून नाही होत.
धन्यवाद.
आपल्या इथून अजून तरी ऑटोमोबाईलमध्ये काही पर्टिक्युलर चिप्स वगैरे सोडल्या तर आपण याच्यामध्ये.
चायना. ठीक आहे, मी कोणाचे प्रमोट करणार नाही, आपणही कोणाचं प्रमोट करू नये, कुठल्याही कंपनीचं नाव घेऊ नये.
नाही तो करायचं.
पण 5+ रेटिंग असलेल्या गाडीचं महत्त्व काय?
5+ गाडीच असावी आपल्याकडं,
दुसरी घेऊच नाही.
असं माझं म्हणजे पर्सनल.
आणि किती मॅक्स रेटिंग येतं?
आता 7 पण चालू आहे.
इनोवाचं रेटिंग किती आहे?
5 plus, 5+.
5+. आणि 7+ असलेली गाडी कुठली?
आता XUV 700 येईल महिंद्राची.
Mahindra. Thank you so much, thank you so much. खूप चांगला महत्त्वाचा बघा ना, हे असे विषय आहेत ना की तुमच्या माझ्या रोजच्या आयुष्यात ते निगडीत आहेत. सुदैवानं आत्ता तो लोकात अवेअरनेस वाढत चालला आहे. लोक त्या विषयाकडं गांभीर्यानं बघत नाही आहेत, तर ते बजेटमध्ये पण कसं आपल्या बसल या दृष्टीनं चाचपणी करत असतात. गुगल बाबा तर आहेच आपल्या सगळ्यांच्या मदतीसाठी. So sir, thank you so much. Me NDTV मराठीसाठी Rahul Kulkarni, पुणे.